Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
दोघा अल्पवयीन मुलांसह ट्रॅक्टर चोरट्यास अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. दोघा अल्पवयीन मुलासह पोलीस रेकॉर्डवरील ट्रॅक्टर चोरटा पवन प्रकाश देसाई, वय 28, राहणार कासारगल्ली, कडगाव, तालुका भुदरगड याच्यासह त्याच्या अल्पवयीन दोघा साथीदारांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अटक करून 6,50,000 रुपये किमतीचा अर्जुन 555 कंपनीचा ट्रॅक्टर जप्त करून त्यांना पुढील तपासासाठी ट्रॅक्टरसह भुदरगड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. अधिक माहिती अशी की वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी वाहन चोरीचे दाखल असलेले गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला दिल्या होत्या. त्यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी वेगवेगळी पथके तयार करून माहिती घेत तपास चालू केला असता या पथकातील पोलिसांना पोलीस रेकॉर्डवरील पवन प्रकाश देसाई हा चोरीचा ट्रॅक्टर घेऊन विक्रीसाठी गारगोटी आजरा मार्गावर असलेल्या नवले येथे येणार असल्याची माहिती मिळाली असता याची खात्री करून या पथकातील पोलिसांनी दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळच्या सुमारास त्या परिसरात सापळा रचून पवन प्रकाश देसाई यांच्यासह त्यांच्या दोन अल्पवयीन साथीदारांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी हा ट्रॅक्टर चोरीचा असून 4 दिवसांपूर्वी भुदरगड तालुक्यातील बशाचा भोळा आणि सुक्याचीवाडी येथून चोरल्याची कबुली दिली. त्यांच्यावर भुदरगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याने त्यांना पुढील तपासासाठी 8 ट्रॅक्टरसह भुदरगड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक शेष मोरे यांच्यासह पोलीस प्रशांत कांबळे, राजू कांबळे, योगेश गोसावी, सुशील पाटील व भुदरगड पोलीस ठाण्याचे पोलीस महादेव मगदूम, सागर साबणे परीट यांच्यासह सायबरचे सचिन बेंडखेळे यांनी केली.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.